नमस्कार, मी अर्चना येलगुलवार. आज क्वीन्स क्लब आयोजित या ठिकाणी जो फूड फेस्टिवल आहे या ठिकाणी आज मी माझ्या मुलीला घेऊन या ठिकाणी भेट दिली. तर स्टॉल्स खूप छान आहेत. महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी विविध स्टॉल्स आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं की या सगळे जे स्टॉल्स आहेत ते महिलांनी स्वतः बनवलेले आहेत, सख्यांनी सगळ्यांनी स्वतः बनवलेले आहेत. अतिशय छान पौष्टिक असं मला या ठिकाणची चना भेळ म्हणा, पन्ह, त्याचप्रमाणे पोळीपासून बनवलेली जी भेळ आहे ती भेळसुद्धा अतिशय स्वादिष्ट अशी होती. जे लहान मुलांना म्हणा, आपण आजकाल फास्ट फूड खूप खाऊ घालतो, पण या ठिकाणी येऊन मुलांना काहीतरी वेगळं पौष्टिक, जसं घरचं असतं पण त्यामध्ये चटपटा त्यांना जे खायचं असतं तशा प्रकारचे या ठिकाणी स्टॉल्स होते. तर या ठिकाणी महिलांना प्रोत्साहन देण्यासाठी या ठिकाणी जे स्टॉल्स आयोजित केलेत तर हे खूप प्रोत्साहन देण्यासारखं आहे आणि त्याबद्दल खरंच खूप छान वाटलं या ठिकाणी. पण तसं बघितलं तर या ठिकाणी जो प्रतिसाद मिळायला हवा तो प्रतिसाद तेवढा दिसत नाही आहे. पण पुढच्या वेळेस महिलांनी या अशा जे कार्यक्रम महिलांसाठी महिलांनीच केलेला आहे त्याला भरपूर प्रोत्साहन द्यावं अशी मी या ठिकाणी आशा व्यक्त करते.
क्वीन्स क्लबच्या स्टॉलमध्ये मी स्टॉल लावला आहे फूडचा, पॅकिंग फूड आहे माझं आणि बरेच जण नवीन नवीन मेंबर मला भेटले आणि माल खूप खपला गेला.
काय काय आयटम आहेत?
माझ्याकडं तांदळाचे पापड आहेत, परत तांदळाचे सांडगे आहेत, भाजीचे सांडगे आहेत, चकली आहे.
हे सगळं तुम्ही स्वतः बनवता?
मी सगळं स्वतः घरी बनवते.
सोलापुरात बनलेलं आहे?
सोलापुरात बनलेलं आहे. कुरड्या करते गव्हाच्या.
ऑर्डर पण घेता?
ऑर्डर पण घेते. इथं आलेले बरेच जण आता नवीन मेंबर जे आलेत त्यांच्या मी ऑर्डरसुद्धा घेतलेले आहेत.
रेखा पवार, बार्शी. आणि मेथीचे थेपले, काळा मसाला, लाल मसाला, शेंगाची चटणी स्टॉल आम्ही आज लावले आहे.
आलेल्या लोकांनी टेस्ट घेतलेली आहे?
हो, टेस्ट घेतलं, सगळ्यांना खूप आवडलं.
आवडले लोक?
ज्याला आवडलं त्यांनी डबल डबल घेतलं.
बर.
हो, टेस्ट छान म्हणजे तुमची.
हे सगळं तुम्ही स्वतः बनवता?
स्वतः बनवतो आम्ही, घरी बनवतो.
बर.
हॅलो, माझं नाव आहे आयुष राहुल भोसेकर. मी या स्टॉलमध्ये आलो आणि मी पाणीपुरी खाल्ली. अजून मी इथं चितळेच्या तो ज्यूस पिला आणि मला खूप छान वाटलं.
नमस्कार, मी सौ अंजली पाटील. आज पहिल्यांदा मला ना खरं प्रथम क्वीन्स क्लबचे खूप खूप आभार मानायचे आहेत की त्यांनी आम्हाला ही संधी उपलब्ध करून दिली. आपल्यामध्ये आपल्या अवतीभोवती अशा कितीतरी स्त्रिया आहेत की त्यांना असं खूप काही काही चांगलं जमतं आणि त्यांना ते लोकांपर्यंत पोचवायचं आहे, पण खूप जणींना प्लॅटफॉर्म मिळत नाहीत. पण त्यासाठी क्वीन्स क्लबने आम्हाला ही संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.
थोडक्यात आमच्या प्रोडक्टबद्दल मी माहिती सांगते. हे जे प्रोडक्ट आहे दलिया, हे आमचं स्वतःचं सोना फूड्सचं प्रोडक्ट आहे. हा मल्टीग्रेन दलिया आहे आणि याच्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. सगळे रोस्टेड ग्रेन्सपासून हा बनवलेला आहे. तर लहान ते 8 ते 10 महिन्याच्या बाळांपासून ते वृद्धांपर्यंत हा सगळ्यांसाठीच उपयुक्त आहे आणि अतिशय पौष्टिक असं हे प्रोडक्ट आहे. तर सर्वांनी जरूर तुम्ही याची गंजी करू शकता किंवा उपीट करू शकता.
काय करायचं, बनवायचं कसं?
याचे धिरडे पण होतात किंवा तुम्हाला गोड हवं असेल तर खिरीप्रमाणे, खिरीमध्ये कसं तुम्ही खोबरं आणि गूळ घालता त्याप्रमाणे पण तुम्ही हे शिजवून खाऊ शकता. अतिशय पौष्टिक असं हे प्रोडक्ट आहे. इझी टू कुक आणि इझी टू डायजेस्ट अशी याची स्पेशालिटी आहे. आणि याच्यामध्ये दलिया, सोना फूड्सचा दलिया.
तुमचं नाव?
माझं नाव सौ अंजली पाटील आणि याच्यामध्ये कुठलंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे.
Thank you.
Thank you.
Jayesh Darbi collection, cotton, linen यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.